Kalyani नगरमध्ये स्थित असलेलं इराणी कॅफे कालपासून खूप जास्त चर्चेत आहे आणि याचं कारण म्हणजे या इराणी कॅफेमधला एक व्हिडिओ जो आहे तो पुण्यात व्हायरल होत आहे. काल एक परिवार या इराणी कॅफेमध्ये खाण्यासाठी आला होता आणि त्यांनी बऱ्याच गोष्टी ऑर्डर केल्या होत्या, पण त्यातला जे रोस्टेड टोस्ट आहे त्यामधून आळी निघाली होती आणि त्या परिवाराच्या म्हणण्यानुसार जेव्हा ती आळी निघाली, जेव्हा ते मॅनेजरला बोलायला गेले त्यावेळेस त्या मॅनेजरचं असं म्हणणं होतं की किंवा ते डिरेक्ट असे बोलले की त्यांची ऑर्डर रिप्लेस कर, पण जे त्यांनी अर्धं खाल्लेलं आहे त्यावर त्यांची काहीच प्रतिक्रिया नव्हती, म्हणून त्यांनी तो व्हिडिओ काढला, तो सोशल मीडियावर खूप जास्त व्हायरल झाला. आणि ही काही पहिली घटना नाहीये पुण्यामधून आपल्या सगळ्यांसमोर आलेली. याआधीही गुडलक कॅफेमधून आपल्याला जसं आपण व्हिडिओ पाहिली होती ती पण त्यातही बनमस्कातून काच मिळाली होती आपल्या सगळ्यांना, किंवा तो व्हिडिओही व्हायरल झाला होता आणि त्यावेळेस FDAने म्हणजे रेड टाकून इन्व्हेस्टिगेशन केली होती गुडलक कॅफेवर. आत्ताही FDAची रेड आणि इन्व्हेस्टिगेशन ह्या कॅफेमध्ये चालू आहे. परंतु आता जे कस्टमर्स आहेत त्यांनी आता म्हणजे विश्वास ठेवूनही ह्या कॅफेजमध्ये खायचं नाही का? कारण की वेगवेगळ्या गोष्टी अशा म्हणजे किडे असो, काच असो, असं दरवेळेस जर आपल्या ऑर्डरमधून बाहेर निघत असेल तर एक साधारण नागरिकांनी काय करावं? आणि जेव्हा ह्या सगळ्या गोष्टीची इन्व्हेस्टिगेशन आपण केली किंवा या गोष्टीची डिटेल माहिती घेण्यासाठी आपण जेव्हा मॅनेजरशी बोललो त्यावेळेस मॅनेजरचं असं म्हणणं होतं की ही चूक आमची नव्हती, त्यांनी थेट अमूल कंपनीचं जे चीज आहे त्याच्यावर आरोप टाकलेला आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की सील्ड चीज आमच्याकडे होता आणि आम्ही तोच त्या रोस्टेड टोस्टमध्ये टाकला होता आणि त्यातून ही आळी होती. आता FDA पुढची इन्व्हेस्टिगेशन करतंय, आता यावर काय होतं का गुडलक सारखं पण आता इराणी कॅफे जो आहे हा कल्याणी नगरमधला, याला बॅन करून पुढं म्हणजे याची इन्व्हेस्टिगेशन करणार आहे का, का अजूनही हा इराणी कॅफे चालूच राहणार आहे? पुढं काय होतंय ते आपण नक्कीच बघूया. तोपर्यंत मी मृदुला नारळे, NewsDotz Pune.